हॅलो व्ह्युअर्स, आज मी आपल्या मातृभाषेत एका कवितेची रचना केली आहे. ती कविता तुमच्या सर्वांच्या समक्ष सादर करत आहे. जर तुम्हाला असे प्रकारचे व्लॉग आवडत असतील तर जरूर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला घंटीच्या आयकॉनला प्रेस करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर सादर करतो आपली आजची कविता. कवितेचं नाव आहे माणूस. माणूस मनुष्य जन्म मिळतो एकदा, पामरांना सांगूनही कळत नाही कित्येकदा. मनुष्य जन्म मिळतो एकदा, पामरांना सांगूनही कळत नाही कित्येकदा. जगात सर्वात बुद्धिमान गणला जातो तोच खरा माणूस असतो, असे देव श्रीकृष्ण सुद्धा गीतेत सांगतो. तरी देखील माणूस अवगुण स्वीकारतो. मनुष्य जन्म मिळतो एकदा, पामरांना सांगूनही कळत नाही कित्येकदा. जीवन जगायला व्यसनाची नाही तर कर्तृत्वाची द्यावी ग्वाही. कारण असेल ज्याचे उत्तम कर्म, तोच निभावेल माणुसकीचा धर्म. मनुष्य जन्म मिळतो एकदा, पामरांना सांगूनही कळत नाही कित्येकदा. ज्याचे कष्ट अपार, तोच करेल सर्व काही साकार. भगवंतानी ज्याला दिला आकार, राहुनी नेहमी निराकार. मनुष्य जन्म मिळतो एकदा, पामरांना सांगूनही कळत नाही कित्येकदा.